maharashtra kesari या प्रतिष्ठित कुस्ती स्पर्धेला 67व्या वर्षी गालबोट लागल्याचं चित्र पाहायला मिळालंय. 67व्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचा उपांत्य सामना सुरू होता. पृथ्वीराज मोहोळ विरुद्ध शिवराज राक्षे असा हा सामना होता. या सामन्यात पृथ्वीराज मोहोळ हा कुस्तीपटू विजयी झाला, तर डबल महाराष्ट्र केसरी असलेल्या शिवराज राक्षे याचा या सामन्यात पराभव झाला. त्यानंतर त्याचा पंचाशी वाद झाला, ज्यामध्ये त्याने पंचाची कॉलर ओढून त्यांना लाथ मारली. या गोंधळानंतर स्पर्धेचा अंतिम सामना सुरू करण्यात आला, पण त्यामध्ये सुद्धा गोंधळ झाला. अंतिम सामना हा पृथ्वीराज मोहोळ विरुद्ध महेंद्र गायकवाड असा होता. या अंतिम सामन्यात शेवटच्या मिनिटामध्ये मोहोळला एक गुण दिल्याने त्यावर महेंद्रने आक्षेप घेतला. पंचांच्या निर्णयाला डावलून सामना संपायला शेवटचे काही सेकंद बाकी असताना त्याने मैदान सोडलं. यामुळे महेंद्र गायकवाड आणि शिवराज राक्षे या दोघांवर 3 वर्षांसाठी निलंबनाची कारवाई करण्यात आली. पण नेमकं घडलं काय? चूक खेळाडूंची आहे की पंचाची? या प्रश्नासोबतच महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा इतिहास नेमका कसा आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर 67वी महाराष्ट्र केसरी स्पर्धा अहिल्यानगर इथे सुरू होती. त्यात गादी विभागाचा अंतिम फेरी सामना आणि स्पर्धेचा उपांत्य फेरी सामना सुरू होता. नांदेडचा पैलवान शिवराज राक्षे आणि पुण्याचा पैलवान पृथ्वीराज मोहोळ यांच्यात ही लढत सुरू होती. मोहोळने टाकलेल्या ढाक डावात शिवराज चितपट झाला. त्यानंतर पंचांनी पृथ्वीराज मोहोळला विजयी घोषित केलं. पंचांच्या या निर्णयावर शिवराजने आक्षेप घेतला. या निर्णयाविरोधात त्याने आणि त्याच्या प्रशिक्षकांनी रिव्ह्यूसाठी अपील केलं होतं, पण हे अपील मान्य करण्यात आलं नाही. त्यामुळे या लढतीत पृथ्वीराज मोहोळ विजेता ठरला. यानंतर शिवराज प्रचंड चिडला. त्याने पंचांशी वाद घालायला सुरुवात केली. वाद इतका वाढला की त्याने पंचाचे कॉलर खेचत त्यांच्या छातीवर लाथ मारली. त्यामुळे स्पर्धा काही वेळ थांबवण्यात आली होती. या सगळ्या प्रकरणावर शिवराज हा महाराष्ट्र केसरी पदाचा तिसऱ्यांदा दावेदार होता. त्याने दोन्ही खांदे टेकले असते तर समोरच्या स्पर्धकाला विजयी घोषित करण्यासाठी मी स्वतः आलो असतो. त्याने शिवराजचे दोन्ही खांदे टेकले असते तर शिवराज पराभूत झाला असं मान्य केलं असतं. मी जर अपील टाकलं तर अगोदर माझं अपील चेक करणं आणि नंतर निर्णय देणं असा नियम आहे. पण पंचांनी न बघता निर्णय देऊन टाकला. समोरच्याचा विजय घोषित केला. शिवराज पूर्णचित झाला नव्हता असं मत शिवराजचे कोच यांनी व्यक्त केलंय. गादी विभागाच्या अंतिम फेरीच्या सामन्याच्या या वादानंतर हा गोंधळ थांबला नाही. स्पर्धेच्या अंतिम सामन्यात गादी विरुद्ध माती गटातील लढतीत म्हणजे पृथ्वीराज मोहोळ विरुद्ध सोलापूरचा पैलवान महेंद्र गायकवाड या सामन्यानंतर सुद्धा गोंधळ निर्माण झाला. पृथ्वीराजने योग्य संधी साधत पहिला गुण मिळवला. त्यानंतर महेंद्रने एक गुण मिळवत सामन्यात बरोबरी केली. पण त्यानंतर पृथ्वीराजने महेंद्रला चितपट करत असताना त्याला थेट रिंगणाच्या बाहेर ढकललं. यामध्ये पृथ्वीराजला आणखी एक गुण मिळाला. याच गुणाला महेंद्र गायकवाडने आणि त्याच्या संघाने आक्षेप घेतला.
लढतीची 16 सेकंद राहिली असताना पृथ्वीराज मोहोळ 2-1 असा आघाडीवर होता. त्या क्षणी आक्षेप फेटाळल्याने महेंद्र गायकवाड मॅटवरून बाहेर पडला आणि पुन्हा परतलाच नाही. त्यामुळे मग पृथ्वीराजला विजयी घोषित करण्यात आलं. यानंतर पैलवान महेंद्र गायकवाड यांच्या समर्थकांनी मैदानात गोंधळ घातल्यानं पोलिसांनी लाठीचार्ज केला. पंचांसोबत गैरवर्तणूक केल्यामुळे आणि पंचांचा निर्णय मान्य न केल्यामुळे maharashtra कुस्तीगीर परिषदेकडून महेंद्र गायकवाड आणि शिवराज राक्षे या दोघांवर 3 वर्षांसाठी निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. पृथ्वीराजने महाराष्ट्र केसरीचा किताब पटकावल्यानंतर त्याच्या समर्थकांनी एकच जल्लोष केला. पृथ्वीराजने वडिलांना खांद्यावर उचलून घेत आपला आनंद व्यक्त केला. पृथ्वीराज मोहोळ याला मानाची चांदीची गदा आणि महिंद्रा थार गाडी देण्यात आली. पैलवान घरातील आपण चौथ्या पिढीचे पैलवान असून वडिलांचं स्वप्न साकार केल्याचा आनंद वाटत असल्याची प्रतिक्रिया पृथ्वीराज मोहोळ यांनी यावेळी दिली. तरी झालेला गोंधळ लक्षात घेऊन आयोजक पुन्हा शिवराज राक्षे विरुद्ध पृथ्वीराज मोहोळ हा सामना पुन्हा घेणार का हा प्रश्न विचारला जातोय. पण महेंद्र गायकवाड आणि शिवराज राक्षे या दोघांवर केलेल्या कारवाईवरून या प्रश्नाचं उत्तर नाही हे स्पष्ट होतं. आता थोडं महाराष्ट्र केसरी या स्पर्धेबद्दल जाणून घेऊ. तर 1952ला हेल्सिंकी ऑलिम्पिकमध्ये कुस्तीत खाशाबा जाधव यांनी ब्रॉन्झ पदक पटकावून इतिहास रचल्यानंतर महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचा उगम झाला. maharashtra राज्य कुस्तीगीर या संस्थेची स्थापना मामासाहेब मोहोळ यांनी केली. पुढे maharashtra चॅम्पियन स्पर्धेला सुरुवात झाली. 1953 साली पहिल्यांदा ही स्पर्धा घेण्यात आली, ज्यामध्ये पुण्यातील नगरकर तालमीचे प्रसिद्ध पहिलवान तुकाराम नानासाहेब फाळके यांनी मुंबई गिरणी कामगारातील मोठा मल्ल गोगाचा सिद्धप्पा यांना अवघ्या 2 मिनिटात झोळी डावावर चितपट करून पहिला maharashtra चॅम्पियन होण्याचा मान पटकावला. त्यानंतर 1953, 1955, 1958 आणि 1959 मध्ये ही स्पर्धा रद्द झाली. 1960 मध्ये कुस्त्या झाल्या होत्या, पण त्या अनिर्णित ठरल्या. पण 1961 मध्ये औरंगाबाद इथे झालेल्या कुस्त्या खऱ्या अर्थानं महाराष्ट्र केसरी स्पर्धेची सुरुवात करणाऱ्या ठरल्या. यावेळी या स्पर्धेत 23 जिल्ह्यातून 550 पैलवान सहभागी झाले होते. पण अंतिम फेरीत कोल्हापूरचे पैलवान दिनकर दह्यारी आणि मुंबईचा पैलवान बिरजू यादव हे पोहोचले. ही पहिली महाराष्ट्र केसरी स्पर्धा होती. त्यांचा अंतिम सामना पाहण्यासाठी लोकांनी प्रचंड गर्दी केली होती. या सामन्यात दिनकर दह्यारी यांनी बिरजू यादवला आसमान दाखवत पहिला महाराष्ट्र केसरी होण्याचा मान पटकावला. त्यानंतर महाराष्ट्रात अनेक कुस्तीपटूंनी हा मानाचा किताब पटकावलाय. कुस्ती हा महाराष्ट्राच्या मातीतला रांगडा खेळ आहे. भारताला पहिलं ऑलिम्पिक मेडल हे महाराष्ट्राच्याच पैलवानाने जिंकून दिलंय. त्यामुळे या खेळाच्या मानाच्या स्पर्धेला असं गालबोट लागत असेल तर ही चिंताजनक बाब आहे. यंदाच्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या गोंधळाबद्दल आणि पंचांच्या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.